Parner मतदारसंघात असलेल्या नगर तालुक्यातील दोन जिल्हा परिषद गटांमधील गावातून माजी खासदार सुजय vikhe पाटील यांच्यापेक्षा खासदार nilesh lanke यांना अवघे साडेचार हजारांची लीड मिळाले असल्याचे निकालाच्या आकड्यातून समोर आले आहे. याच गावांनी विधानसभेला तेवीस हजारांपेक्षा जास्त मताधिक्य दिले होते. त्यामुळे लंके यांचे नगर तालुक्यातील मताधिक्य घटले आहे. पिंपळगाव, उज्जैनी, इमामपूर, ससेवाडी, बहिरवाडी, उदरमल, वाकोडी, चिचोंडी पाटील, अरणगाव, खडकी, बाबुर्डी बेंद, हिरवेझरे, देवळगाव सिद्धी, वाळकी, बाबुर्डी घुमट, भोरेवाडी, अस्तगाव, सोनेवाडी, देहरे, पिंपळगाव वाघा, नांदगाव विळद, खारे कर्जुने, इसळक, वडगाव गुप्ता, नेप नेप्ती, रुई छत्तीशी, गुंडेगाव या गावांमध्ये खासदार nilesh lanke यांना मताधिक्य मिळाले. गत विधानसभा निवडणुकीमध्ये नगर तालुक्यातील परंतु पारनेर विधानसभा मतदारसंघाला जोडलेल्या गावांमध्ये nilesh lanke यांना सुमारे तेवीस हजारांच्या पुढे मताधिक्य मिळाले होते. विधानसभेला लंके यांच्या विजयात नगर तालुक्यातील गावांचा मोलाचा वाटा होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पारनेर मतदारसंघात असलेले नगर तालुक्यातील दोन जिल्हा परिषद गटांमधील गावांमधून vikhe यांच्यापेक्षा लंके यांना अवघे साडे लीड मिळाले असल्याचे निकालाच्या आकड्यातून समोर आले आहे. याच गावांनी विधानसभेला तेवीस हजारांपेक्षा जास्त मताधिक्य दिले होते. यामुळे लंके यांचे नगर तालुक्यातून मताधिक्य घटले आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.